भीम आर्मी संविधान रक्षक बलाकडून सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांचा सत्कार. गणेशोत्सव व पैगंबर जयंतीच्या काळात मिरज महापालिका प्रशासनाने केलेले उत्कृष्ट काम कौतुकास्पद आहे. या कामगिरीबद्दल भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबदीन शेख यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला व त्यांच्या संपूर्ण टीमचा सत्कार करण्यात आला. शेख यांनी आरोग्य विभागाच्या कार्याची प्रशंसा केली आणि त्याचे योगदान मिरजकरांच्या वतीने मान्य केले. स्वच्छता विभागाने गणेशोत्सवाच्या आणि पैगंबर जयंतीच्या धामधुमीमध्ये कचरा संकलन मोहीम प्रभावीपणे राबवली. उत्सव काळात स्वच्छतेची कामगिरी चोख पार पाडत शहरात सुमारे 45 ते 50 टन कचरा एकाच दिवशी संकलित केला. स्वच्छता विभागातील कर्मचारी वर्गाने सलग 12 ते 15 तास मेहनत घेतली व मिरवणुकीनंतर लगेचच स्वच्छतेची मोहीम सुरू करून शहरातील प्रत्येक वार्ड स्वच्छ ठेवला. या विशेष कामगिरीबद्दल महापालिका सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला व त्यांच्या संपूर्ण टीमचा सत्कार भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने करण्यात आला. सत्कार समारंभाच्या वेळी भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष जैलाबदीन शेख व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
उपायुक्त तथा सहाय्यक आयुक्त, संपूर्ण मुकादम, संपूर्ण कर्मचारी, साफसफाई करणारे, झाडलोट करणारे संपूर्ण कर्मचारी, घंटागाड्यापासून सगळ्यांचं आज आम्ही यांच्यामार्फत आज आम्ही सत्कार करत आहे की गणेश उत्सव असो, पैगंबर जयंती असो, अगदी चांगल्या पद्धतीने कचरा उठा करून चांगलं मेसेज दिलेला आहे. मिरजकरांना एक चांगल्या पद्धतीचं निरोगी असं एक स्वच्छता करून पाणी पुरवठा असेल आणि घात फवारणा असेल, कचरा होत असेल. म्हणून आज आम्ही, कारण आज आम्ही कायम आज गेली 20-25 वर्ष झालो आम्ही महापालिकेच्या निवडणुका काम करतो. जरा चांगल्या काम करत असताना पण त्यांचं कौतुक पण करावं लागते, कारण यामुळे त्यांना ऊर्जा आणि बळ निर्माण होऊन ते परत त्यांना काम करण्यामध्ये उत्साह निर्माण होतो. म्हणून आज आम्ही आमचं भीम आर्मीचं सत्कार कौतुक अद्याप सहाय्यक आयुक्त अमित साहेब यांना केलेलं आहे आणि यांनी स्वीकारलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचा अपार व धन्यवाद करतो. पुढील काळामध्ये अशाच पद्धतीने आपण मिरजकरांची सेवा करावी एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय.